2024ची विधानसभा निवडणूक ही करो वा मरोची लढाई असेल. म्हणजे खऱ्या अर्थाने राजकीय पक्षांची आणि उमेदवारांची अस्तित्वाची लढाई ही असेल. या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने पक्ष आणि पक्षाची विचारधारा, मतदारसंघामध्ये झालेली विकास कामे, उमेदवाराने केलेली व्यक्तिशः कामे, उमेदवाराची असलेली लोकप्रियता, त्याचबरोबर स्थानिक उमेदवार आहे का, पक्षाची लोकप्रियता त्या भागामध्ये आहे का, हे मुद्दे प्रामुख्याने चर्चिले जातील. सध्या चर्चित असलेले आरक्षण, नोकर भरती, शेतीविषयक ज्या काही घडामोडी घडतायत त्या, मूलभूत सुविधा, महागाई, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुढे ढकललेल्या निवडणुका, भ्रष्टाचार आणि इतर स्थानिक मुद्द्यांवर ही निवडणूक लढली जाईल. प्रादेशिक पक्षांमध्ये पडलेली फूट किंवा झालेली फोडाफोडी या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणूक होत आहे. त्यामुळे नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल. म्हणजे बऱ्याच मतदारसंघामध्ये नवीन उमेदवार आपल्याला दिसतील. उमेदवार पक्षांची अदलाबदल करतील, या पक्षातून त्या पक्षामध्ये उड्या मारल्या जातील. युती आणि आघाडी येथील बंडखोरांना एक चांगली संधी निर्माण होईल, कारण मोठ्या प्रमाणावर पक्षामध्ये आयात आणि निर्यात या दोन्ही गोष्टी होणार आहेत. त्याच्यामुळं ही निवडणूक त्यांच्याही अस्तित्वाची ठरेल. सुरुवातीपासून जागा वाटपाचा घोळ हा सर्वच पक्षांमध्ये सुरू होईल. म्हणजे आघाडीमध्ये असलेले तीन पक्ष आणि युतीमध्ये असलेले तीन पक्ष हे सुरुवातीपासूनच खेचाखेचीला सुरुवात करतील. खूप ताणलं जाईल, मात्र तुटेल एवढं काही कोणी ताणून धरणार नाही. त्याच्यामुळं आघाडी आणि युती होऊन जागा वाटप झाल्यानंतर जे काही घडेल ते खूपच मनोरंजक असेल, तेवढंच अटीतटीचं असेल. आणि म्हणूनच 2000ची निवडणूक आहे, 2024ची जी निवडणूक आहे ती प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई आहे. म्हणजे खरं तर राजकीय पक्षांचीही आणि उमेदवारांचीही. या निवडणुकीमध्ये काहींचा उमेदवारांवर राग आहे, काहींचा राजकीय पक्षांच्या नेत्यांवर राग आहे. तो राग आपसुकच या निवडणुकीमधून बाहेर पडेल, अनेकांवर तो राग काढला जाईल. एकूणच यावेळची निवडणूक ही करो वा मरोचीच लढाई असेल.